चला हो पंढरीला जाऊ, जीवाच्या जीवलगा पाहू. नमस्कार, मी साक्षी वाघ. आवाज जनतेचा या न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत. खरं तर वारी म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला वारीची ओढ लागते. वारकरी हा मोठ्या आशेने, उत्साहाने, जल्लोषात पंढरपूरची वाट चालत असतो. आज आपण आलो आहोत श्रीरामपूर शहरामध्ये. श्रीरामपूर शहर येथे श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून दिंडीचे प्रस्थान झाले आहे. चला तर पाहूया माऊलींच्या पालखींचे काही भक्तिमय क्षण. वारीतील काही भक्त आपल्यासाठी थोडीशी गवळण सादर कराय. चला तर ऐकूया त्यांचा गवळण.
गोरगरिबांचा जीव जीव काकुळतीला आला, गोरगरिबांचा जीव जीव काकुळतीला आला. शिक्षा मोठी दिली देवा पश्चाताप झाला, संकट दूर करोनी तार पामराला. तुझ्या दर्शनाची ओढ लागो मनाला, लागो मनाला. अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला, अंत नको पाहू जीव व्याकुळ झाला. धन्यवाद.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही आता सिन्नर त्र्यंबकहून आलो.
तुमचा वारीचा अनुभव किती वर्षापासून आहे?
आम्ही आज 28 वर्षे झाली.
18 वर्षापासून येतोय.
तुमचं वय काय आहे?
आमचं वय 80 वर्ष.
वारीचा एखादा चांगला अनुभव सांगू शकता?
वारीचं म्हणजे आता पायी चालायचं राहते. वारीचा अनुभव म्हणजे गण थकतो पण जातोच, पण उत्सुकता लागते पांडुरंगाची म्हणून चालावंच लागत आपल्याला, त्याला विलाज नाही राहत. फार फोड आली, आता सुद्धा फोड आली पायाला, पण चालू.
धन्यवाद बाबा.
मी नाशिक तालुक्यात माझं वासाळे गाव आहे, शांताराम चव्हाण हे माझं नाव आहे. मी माझ्या गावच्या पुण्याईनं आणि खऱ्या अर्थानं स्वर्गीयवासी बारकू महाराज मुळेगावकर यांच्या कृपाआशीर्वादानं आज गेली 18 ते 19 वर्षापासून श्री क्षेत्र पंढरपूर तर ते श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर म्हणजे हा जो प्रवास आहे तो खरोखर जो पूर्वी आम्ही बघितला गेलाय तो आजही वारकऱ्यांवर एकदम उत्सवाच्या वातावरणात आहे. आणि याही क्षणात ऊन असेल, पाणी असेल, कधी काय असेल, परंतु वारकरी तुम्ही बघा का कुठल्याही प्रकारचा त्याच्या चेहऱ्यावर थकवा जाणवला जात नाही. याचं कारण आहे त्या नामामध्ये पावर ही अत्यंत फार मोठी आहे. आणि आता तुम्ही ऐकलं असेल का प्रत्येक वारीला 20,000 रुपये दिलेले दिंडीसाठी, परंतु घोषणा झालेली, प्रत्यक्षात अजून तसा कुठलाही प्रकार किंवा कुठल्याही दिंडी मालकानं किंवा चालकानं सांगितलं नाही का आपल्याला 20,000 रुपये आलेले. महाराष्ट्र शासनानं मला वाटतं या वारीसाठी खरोखर म्हणजे मग ती तुकाराम महाराजांची असेल, माऊलीची असेल का संत निवृत्तीनाथ दादांची असेल, ज्या ज्या वाऱ्या निघतात, ज्या ज्या बिन वारकरी जातात ज्या ज्या दिशेने, तो संपूर्ण सागर हा पंढरपुरामध्ये येतो आणि निर्मल वारी व्हावं ही सुद्धा आमच्या प्रत्येक वारकऱ्याची इच्छा आहे. आताच निवृत्ती दादांच्या बाबतीत जर तुम्ही बघितलं गेलं तर खरोखर स्वच्छताचं प्रमाण जे होतं पूर्वीपेक्षा काही पट आता वाढलेले. टॉयलेट आहे. आमच्या नाशिकच्या जिल्हाधिकारी आणि आमचे आयुक्त यांना मी स्वतः वैयक्तिक विनंती केलेली की वारकऱ्यांना जे पिण्याचं पाणी त्या टँकरवरती कुठंतरी बांधण्याचे कवर लागले गेले पाहिजे की जेणेकरून तो तहानलेला वारकरी थंड पाणी पिईल. आणि खरोखर त्या दोघांनी सुद्धा जाहीर सांगितलं का आम्ही निश्चितपणे त्याचा विचार करू. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.